नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची केवळ जनस्थान हिंदू टाईम्सवर ठाणे जिल्ह्यातील बदलापूर इथं घडलेल्या घटनेच्या वार्तांकनासाठी गेलेल्या दैनिक सकाळच्या महिला पत्रकारावर बदलापूरचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी अत्यंत अश्लील भाषा वापरल्यानं महाराष्ट्रातील पत्रकार संघटनांमध्ये संतापाची लाट उसळली या संदर्भात नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ तसंच नाशिक तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं पोलिस आयुक्त संदीप कर्णिक यांना निवेदन देऊन वामन म्हात्रे यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कठोर कारवाईची मागणी करण्यात आली महिला पत्रकारांना उद्देश येऊन वामन मात्रे यांनी तू अशा बातम्या देत आहेस जणू तुझ्यावरच बलात्कार झालाय अशी अत्यंत अश्लील व विनयभंग करणारी भाषा वापरली या घटनेमुळे राज्यातील पत्रकारांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटल्या पत्रकार हल्ला विरोधी कायद्याच्या कलमांतर्गत वामन मात्रे यांच्यावर विनयभंग व पत्रकारच धमकी दिल्याबद्दल गुन्हा दाखल करावा अशी ठाम मागणी पत्रकार संघटनांनी केली परवा ठाणे जिल्ह्यातल्या बदलापूर येथे जो प्रकार घडला त्या घटनेचं वार्तांकन करणाऱ्या आमच्या महिला भगिनी यांना तिथील नगरा उप माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी अत्यंत शिवा शिवराळ भाषेत शिवीगाळ केली अनेक आरोप केले अनेक अपशब्द त्यांनी वापरले आणि त्याचबरोबर एक पत्रकार या नात्याने तिला दमदाटी करण्यात आली आम्ही या घटनेचा नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करत आहोत आत्ताच आम्ही नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांना भेटलो आणि निवड त्यासंदर्भात निवेदन दिले आणि अशी मागणी करण्यात आली आहे की ज्यांनी महिला पत्रकारावर अत्यंत घाणेरडे आरोप केले दमबाजी केली त्यांच्या विरोधामध्ये पत्रकार संरक्षण कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करावा आणि जास्तीत जास्त कडक शिक्षा जी कायद्याने होती त्यांच्यावर क करावी अशी आम्ही मागणी करत आहोत पत्रकार संघटनांनी म्हात्रे यांच्या असलेल्या वार्तांकनाचा निषेध करत त्यांच्यावर कायदेशीर कारवाईची मागणी केली या घटनेमुळे महिला पत्रकारांच्या सुरक्षिततेबाबत चिंता व्यक्त होत आहे